संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती संलग्नित भारतीय महाविद्यालय अमरावती येथे सहावा पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभ 3 एप्रिल 2024 रोजी अत्यंत थाटामाटात साजरा झाला. सहाव्या पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश कुलकर्णी, अध्यक्ष, भारतीय विद्या मंदिर अमरावती, प्रमुख अतिथी मोनाली तोटे, संचालक, परीक्षा विभाग, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, डॉक्टर आराधना वैद्य, प्राचार्य, भारतीय महाविद्यालय अमरावती, महाविद्यालयाच्या विविध शाखांचे समन्वयक डॉक्टर अंबरीश काळीकर, भूगोल विभाग प्रमुख, मानवविद्या शाखा समन्वयक डॉक्टर संग्राम रघुवंशी, वाणिज्य विभाग प्रमुख, वाणिज्य शाखा समन्वयक डॉक्टर मीना दवंडे, गणित विभाग प्रमुख, विज्ञान शाखा समन्वयक विचारपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयातील मानव विद्या शाखा, वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखा, विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य यांनी आपल्या प्रास्ताविक व स्वागतपर भाषणात विद्यार्थ्यांचे मनपूर्वक कौतुक करत महाविद्यालयाचे हे सुरक्षित घरटे सोडून जात असताना आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न व सातत्य आणि जागरूकता कायम ठेवणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन केले. या समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर सतीश कुलकर्णी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत आजच्या युगाच्या आव्हानाचा सामना करण्यासाठी विद्यार्थ्यांनी तयार असले पाहिजे, त्यासाठी आवश्यक असलेल्या गुणांचे प्रतिपादन करत त्यांनी विद्यार्थ्यांना यशस्वीतेचा मंत्र प्रदान केला. या प्रसंगी प्रमुख अतिथी मोनाली तोटे, प्रसंचालक, परीक्षा विभाग, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी मोनाली तोटे यांनी विद्यार्थ्यांनी आपले अस्तित्व निर्माण करण्यासाठी संस्कृती जपत आत्मविश्वासाने सामोरे जावे, सोबतच आपली संगत आणि वेळेचे व्यवस्थापन लक्षात घेऊन यशस्वी व्हावे असा मोलाचा संदेश दिला. मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय श्रीधरराव चिंच मलातपुरे स्मृती पारितोषिक भूगोल या परीक्षेत महाविद्यालयातून प्रथम स्थान प्राप्त करणाऱ्या अमोल ओलिवकर या विद्यार्थ्यास प्रदान करण्यात आले. तसेच प्राध्यापक BG कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेत पदवी स्तरावर सर्वाधिक गुण प्राप्त केल्याबद्दल रोख पारितोषिक भाग्यश्री राऊत व शैलेश पी जोशी या विद्यार्थ्यास प्रदान करण्यात आले. तसेच विज्ञान विषयात सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्याला स्वर्गीय उमरलालजी केडिया स्मृतिप्रित्यर्थ शेख रोख पारितोषिक व सन्मानचिन्ह अविनाश पवार या विद्यार्थ्यास प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मीता कांबळे यांनी केले. समारंभाच्या यशस्वीतेसाठी IQAC समन्वयक डॉक्टर विजय भांगे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्रशांत विघे, भौतिकशास्त्र विभागाचे डॉक्टर विनोद कल्यामवार व प्राध्यापक वर्गाने विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापिका doctor Deeplakshmi Kulkarni, Sangeeta Kulkarni, doctor Sumedh Ahate, doctor Mangal Bhate, doctor Sangeeta Deshmukh, doctor Daya Pande, doctor Amrapali Wasnik, doctor Gayatri Sawade यासह इतर प्राध्यापक वृंद उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.